नागपूरमध्ये एक Looteri Dulhan चर्चेचा विषय बनली आहे. आठ नवऱ्यांना फसवणारी Looteri Dulhan पोलिसांच्या जाळ्यात सापडली आहे. नागपूरच्या गिट्टी खदान पोलिसांनी या महिलेला अटक केली आहे. ती विवाहित पुरुषांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांच्याशी लग्न करायची. लग्नाला एक महिना झाल्यानंतर भांडण करून ती पैसे उकळत असे. खोटे आरोप करण्याची धमकी देत कोर्ट सेटलमेंटच्या नावाखाली लूट करत असल्याचा प्रकार समोर आलाय. आरोपी महिला ही उच्च शिक्षित असून ती पेशानं शिक्षिका असल्याची माहिती आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ती विवाहित पुरुषांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवत होती.
हमारे समाज के अंदर में एक मिडिल क्लास होता है, थोड़ा बहुत चमकदार दिखता है. तो ये जो जो है जो Samira Fatima, ये ऐसे लोगों को टारगेट करती है और खास करके जिनकी ऑलरेडी शादी है, बड़े बड़े बाल बच्चे हैं, वो इसलिए कि वो कमजोर होता है और उसके साथ में एक सेकंड बीबी का या लवर का एक प्राइवेट एक फैक्टर तैयार करती है और वहां से उसके परिवार पर टारगेट करती है ताकि वो शिकार, वो जो शिकार है जल्दी से शिकार हो जाए. ये इसकी मोडस ऑपरेंडी है.
आपल्याला सहकार्य केलेलं नाही आणि ती मागच्या दीड वर्षापासून जवळपास ती फरार होती. आम्हाला गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की ती एकोणतीस तारखेला इकडच्या परिसरात येणार आहे. आम्हाला गुप्त बातमीदारांकडनं आम्ही माहिती घेऊन तशी तसा ट्रॅप लावला. ती आम्हाला एकोणतीस तारखेला डॉली चहावाले टपरीच्या समोर, व्ही सी ग्राउंडच्या समोर, सदर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ती मिळून आली होती. तिला ताब्यात घेतलं, विचारपूस केली तिला आणि तिला अटक करून माननीय न्यायालयात हजर केलं असता तिचा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तिचा तीन दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.